हा विद्रोह आहे कारण ज्यांना संविधानाची भाषा समजत नाही त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देणारी आम्ही माणसं आहोत ज्या गावच्या बाबळे त्याच गावच्या बोरीजा पाटलांच्या पावलावर पाऊल तुमचं पण म्हणायचं महाराष्ट्रामध्ये ऐकणारच नसतील तर करायचं काय परवाय स्थानिक आमदार नाही त्यांच्या बापाला आम्ही इशारा देऊन आलोय बारामतेत आमची मत जर जागी झाली आम्हीच आहोत अरे आमचं लई शोषण केलं यांनी लय शोषण केलं लय बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं हो, तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचं आहे आणि हे साले सत्तेतनं पैसा पैशातन सत्ता पुन्हा कारखाने कारखान्यातनं हजारो कोटीची माया यांच्या घरात का अफीमचा धंदा आहे का काय धंदा यांचा हजारो कोटी रुपये यांच्याकडे येतात हा विद्रोह आहे गाव ओबीसीचा दिन दलितांचा आदिवासींचा धन्यवाद या ओबीसी आरक्षण बसावं मात्र दुसरीकडे जर बघितलं पंकजा मुंडे असतील छगन भुजबळ असतील इतर नेते दिसत नाहीत हाकेलनी पुढाकार घ्यावा असा ते सगळे बोलतील योग्य वेळी बोलतील योग्य ठिकाणी बोलतील आणि असू दे ना कायद्याच्या सभागृहात ते बोलतील मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट मध्ये ते बोलतील अरे रस्त्याची लढाई लढायला आम्ही तयार आहोत ना त्यांना ही बोलावं लागेल त्यांनाही बोलावं लागेल आज आठवण येते ती स्वर्गीय गोपीनाथराव पक्ष पार्टी याच्या पलीकडे जाऊन गावगाड्यातल्या दिन दलितांचा ओबीसीचा भटक्यांचा आवाज बनणारे गोपीनाथराव मुंडे होते आणि अधिकारवाणीने सगळ्यांना सांगणारे गोपीनाथराव मुंडे होते आज त्यांची उणीव वाचवत असते मान्य छगनराव भुजबळ बोलतात पण त्यांना ट्रोल करायचा प्रयत्न करतोय पण गावगड्यातल्या आम्ही पोरं सगळी तयार आहोत आमचं नेतृत्व जपू आमचा अधिकार जपो रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयातली लढाई मग त्याला एकच सांग तुला आम्ही मतदान दिले तो आमदार झाला म्हणून तू आमच्या कानात उदक सोडलं का तर तू तीन साडेतीन लाख लोकांचा केअर टेकर म्हणजे प्रतिनिधी होतास अरे लाज वाटायला पाहिजे होती तुला आमच्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल हे काही शब्द न बोलता तू बेकायदा मागणीला पाठिंबा दिला आता तू येच मत मागायला आम्ही पण आहे तू पण आहे तुम्हाला नामदेव असायला माहितीये फाय फाउंडेशनचा पुरस्कार मिळालेला अमेरिकेच्या त्यांना सुद्धा विद्रोहाची भाषा बोलावी लागली तुम्हाला उचल्या लक्ष्मण माने माहितीयेत ज्यांना पद्मश्री अवॉर्ड मिळालाय तो माणूस सुद्धा बोलताना आमचा विद्रोह आहे आमची वेदना आहे इथल्या आमदारांना खासदारांना विधानसभेला अर्थमंत्र्याला आज ही आमची वेदना त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही तोपर्यंत आमचं त्यांनी आरक्षण संपवलंय पाटला बाजूला जनतेचा रोष आहे मी दोन दिवसापूर्वी बारामतीत गेले बारामतीतल्या चौकात ज्या शरद आणि सुप्रिया सुळेनी रोहित पवार आणि अजितदा पवारांच्या बादल मोवा महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसवला ओबीसीचं दंड थोपटलेत एवरा सोडा महाराष्ट्रातला ओबीसी जागा झालाय सन्मान्य बाळासाहेबांनी त्या दिवशी पाठिंबा दिलाय आमच्या बहुजन बांधवाने आमचा काळूराम चौधरी दंड थोपटून बारामतीच्या विचारपीठावर येऊन बोललाय त्यामुळे आम्ही एकटे आहोत ओबीसीला कळत नाही ओबीसी एकत्र येत नाहीत ओबीसी जाती जातीत भांडणं डोक्यात न काढून टाका बघा मला माहितच नव्हतं मी खूप जबाबदारीने मंदिरामध्ये सांगतो मला जायचं होत आदरनांदू आदरनांदूर दारूर तालुक्यातल्या जायचं होतं तो माझा नियोजित कार्यक्रम आहे पण इथं हजारोंचा जनसमुदाय या बायपासला थांबलेला होता आणि ते घेऊन आलेले हे जनतेची भावना आहे ओबीसीची भावना आहे दिनदलितांची भावना आहे कायदा कानून वाहून जाईल याच्या समोर संविधानाला मानणारी आम्ही माणसं आहोत ज्या देवाधिकांना जमला नाही तो न्याय आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला होता आणि तो न्याय स्वतःला क्षत्रिय म्हणणाऱ्या जात वर्चस्वाची भाषा बोलणाऱ्या माणसाने तो आमचा न्याय आमचं ताट आमच्या अंगात माती घालवण्याचं काम केलंय त्यांना आम्ही तशाच तसं उत्तर देणारी आणि दिनदलितांच्या ओबीसी पाटक्या विमुक्त जाती जमाती आणि माझ्या दिन दलितांच्या मनामधली भीती घालवायसाठी दहशत घालवण्यासाठी मला परत एकदा दंड थोडावे लागले पण हे माझ्या टाइम टेबल मध्ये नव्हतं तरी पण ओबीसी बांधव बायपासला थांबले आणि ते मला गेवराई मार्गे आमच्या भाग पिंपळगावला घेऊन आलेले आणि आता रेवकी देवकीला जायचंय परत मला किल्ले धारूर तालुक्यामध्ये सभा आहे आदरनांदूरला जायचंय आणि ही जनता हा आवाज आहे जनतेचा त्यामुळे आम्ही आता खूप दिवस सहन केलं आता आमची पोरं गावगाड्यातली पोरं आहेत गावगाड्यातली पोरं जर तरी दांडक्याला हात घातला आता हे बघा कायदा सुव्यवस्था अराजकता आता ते मुख्यमंत्र्यांनी बघावं आता मंत्र्यांनी बघावं आम्ही रिएक्शन देत आहोत आम्ही आता सहन करणार नाही आणि गावगड्यातली आमची पोरं तर कोणाच्या बापाला भिणार नाहीत आणि कोण आडवा आला आम्ही आजपर्यंत संविधानाची भाषा बोलत आलोय आजपर्यंत आम्ही कायदा सुव्यवस्था अव आमचं वाचवा अव आमच्यात येऊ नका अव आमच्यात आलं तर आमचं काय होईल बोलून बोलून झालेलं आहे आता आम्ही डायरेक्ट दांडक्याला हात घालणार कायदा सुव्यवस्था कायदा बघून मात्र गेल्या पंधरा दिवसापूर्वी दोन गटामध्ये तलाव झाला एक एक शब्द यायला लागलाय लय बोलायचं त्याला तो आम्हाला स्ट्रीट डॉग धनगर समाजाच्या मेंढपाळाच्या एका पोराला कुत्र्याची उपमा देणारा हा हरामखोर अरे तू काय विजया पंडित आता आमचा विद्रोह अरे बाद झाले तुमचं आता नाव घेणं तुमच्या समोर खुजरेगिरी करणं अरे साल्यानं आमच्या मतावर तुम्ही आमचं आरक्षण घालवलं आता आम्ही शिव्या आमच्या अम्च जर शिव्या चालू झाल्या तर तुमच्या त्या साडे अठ्ठावीस किलो त्या भांडगुळाला सांगा आमच्या जर शिव्या चालू झाले ना अंगावर कपडे राहणार नाहीत तुमच्या हा विद्रोह आहे आणि कायदा सुव्यवस्था पाळायचा मुख्यमंत्र्यांनी आता आमचा काय राग आहे आणि आमचं काय आता तांडव आहे हे आता तुम्हाला दिसेल आहे की झरंगे पाटलाचा अरे झरंगे पाटलाच्या सांगण्यावर सरकारनं जी आर काढलं ना आम्ही आता सरकार जरंगे आमदार हा जगन्नाथाचा रथ आहे परत एकदा सांगतो जॉर्ज इंदिरा गांधीचा पराभव केलाय एकदा जर बहुजन एकवटला माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रातला तर प्रताप प्रताभूई थोडे नाही केले तर नाव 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 लावणार नाही नाव सर